तर गाईज, अशा तऱ्हेने पालखी आता मुंबईला पोहोचलेला आहे. पालखी घेण्याचं कारण फक्त आणि फक्त फोटो, दुसरा काहीच नाही. फक्त फोटो काढायसाठी पालखी घेतात, मनापासून कोण पालखी घेत नाही. दर्शनाला म्हणू नका नका. तर शुभ सकाळ मित्रांनो. मित्रांनो, ज्या दिवसाची ज्या क्षणाची आम्ही पूर्ण वर्षभर वाट बघत असतो तो म्हणजे आई एकविरा माऊली पदयात्रा. तो दिवस आज पुरे एक वर्षाने फायनली आलेला आहे. खूप एक्सायटेड होतो, बरेच दिवस झाला पालखी जवळ येत चालेल तसे एक्साइटमेंट वाढत चाललेली आमची. तो दिवस आज फायनली आलेला आहे. तर आता आम्ही निघू घरून, आम्हाला काल्हेरला जायचं. काल्हेर ते क्षेत्र कार्ला तिथून आमची पालखी जाणार आहे. आणि हा आपला युट्यूब चॅनल न्यू आहे, तर या चॅनलला लवकर जाऊन सबस्क्राईब करा. आणि आपला फर्स्ट ब्लॉग आहे या चॅनलवर, तर आपल्या फर्स्ट ब्लॉगला शंभर लाईकचा टार्गेट ठेवलेला आहे आपण, तर नक्की जाऊन लाईक करा आणि सबस्क्राईब पण करून ठेवा, कारण की आपला पूर्ण जो प्रवास होणार आहे पालखीचा तो पूर्ण प्रवासाचे ब्लॉग्स आपल्याला या चॅनलवर बघायला भेटतील. आणि आमचा स्वर्ग सुखाचा प्रवास कसा काय होतो तो तुम्हाला आपल्या युट्यूब चॅनलवर बघायला भेटेल. नक्की जाऊन सबस्क्राईब करा आणि शंभर लाईक नक्की कंप्लीट करा. चला मित्रांनो, घरून सात वाजता मी रेडी झालेलो, आता जवळजवळ नऊ वाजता आणि आमच्या प्रवासाला आता सुरुवात झाली. जास्त आवाज नाही ना, कारण की बँड लावले. तर चला मित्रांनो, आता वाटत साडे नऊ आणि आमच्या स्वर्ग सुखाच्या प्रवासाला आता सुरुवात झाली. पूर्ण दिवस जॉईन राहा तुम्ही आमच्या ब्लॉग मध्ये. आमचा प्रवास कसा काय होतो पूर्ण दिवसाचा तुम्हाला आपल्या ब्लॉग मध्ये बघायला भेटेल. चला, आई माऊलीचा, आई चला तर चला मित्रांनो, आता आम्ही बालकुमला पोहोचलो आणि या वर्षी आम्हाला दोन पोरं जॉईन झाले नवीन.
हा, नवीन गँग
आझाद वासरा जॉईन झाला आम्हाला.
त्यांना असा उचला लागेल असं वाटतं मला.
बंटी वासातले आमचं.
बंटी वासकले
बंटी वासकले.
बंटी वासातले.
त्यांचा बंटी वासकले.
आता इथे काय वरती करायला आहे आपण.
तर मित्रांनो दहा किती बालकुम पोहोचलो नाही तर दहा पंधरा बाटल्या घेतल्या हे नवीन पोरावी.
पाच दिल्या, पाच मिनिट सहावी.
त्यांचं काय करा पोहोचतील काय?
पाचशे वस्तू.
पाचशे वाजून जतीन नाही गप चालले. जतीनचा काय विषय आहे काय समजत नाही मला.
जतीनचा आता ब्रेकअप झाले.
सांगते चार चार समोसे खाल्ले
नाही रे, ब्रेकअप येतच नाही,
दोघा.
काय आला नाही?
पाय दुखतात आमचे.
अरे पाच किलोमीटर चालला नसेल, लगेच पाय दुखायला लागलं तुझं.
ए धावू दे, धाव धावू द्यायला पाहिजे खरंच धावा तरी.
तर काही पाय बघा आमचे.
माझं माझं पाय बघ माझं.
तर मित्रांनो बघा, का कारे कारेगावला कारेगावला पोहोचल्यावर स्वयंसेवक बनला, लगेच टेम्पोन बसला.
हे नाही बसलो नाही, मला पाणी वाटायला लागलं, पाणी वाटायला लागला शेठ.
अरे बघला तुला मी. हो त्यावेळी सांगायला गेलो बसशील तू.
अरे एक घोट घ्या, गला थंड करा.
तो बसला ना,
अरे बाबा पाणी वाटायला लागलं मला, घ्या पाणी प्या ना.
काय बोलायला तुला.
अरे बाबा पाणी प्या.
हो हो पेता
चालायला कोणी
लगेच पहिलाच वर्ष लगेच बसला कारेगावला.
लगेच बसला.
काय बोलायचं आहे पोरांना.
चालते राहत चाल.
तर गाईज अशा तऱ्हेने पालखी आता मुंबईला पोहोचलेला आहे. पालखी घेण्याचं कारण फक्त आणि फक्त फोटो, दुसरा काहीच नाही. फक्त फोटो काढायसाठी पालखी घेतात, मनापासून कोण पालखी घेत नाही. काय फोटो काढू का? हा हा लाज वाटायला पाहिजे रे.
I I माऊलीचा.
पुढच्या वर्षी येऊ नको, तुला लगेच बसत आहे. कारेगावला आल्यावर बसलास तू, पुढच्या वर्षी येऊ नको.
अरे वेडे, मी सेवा करतो, पाणी
कोणती
हो सेवा
सेवा, पाणी सेवा.
सेवा करतो?
अरे भाई पाणी पुरवणं म्हणजे काय खाऊ गोष्ट नाही.
ते कारेगावच्या यशला जोर आहे.
आणि ते पालखीला पाणी पुरवतो मी. कोण बोलेल का पाण्याची सेवा म्हणजे किती मोठी सेवा आहे.
जा जा
वेडे तुम्ही
अंगावर पडले ते. तर मित्रांनो बघा काय चालतील पोरा.
हे बँडेज पण देणार आहे.
एक मला दे ना मनील्या.
हा घे घे तुला पण घे. मुंबऱ्याला आला नाही तर तुम्हाला निकेप लागायला लागलं.
दे आता तुला काय
मला बँडेज.
बाबा, तुला बोलले तर रातचे जाऊ नको, त्यावेळी मारतात तुला बोललेलो. कुठे पाटणाव पण मारले का? तर गाई आता वाजून साडे अकरा आणि आपला स्टॉप आता जवळ आले. यावेळी दुपारचा जरा जेवणाचा अंतर कमी केले.
ही अवस्था, ही अवस्था ही अवस्था बँडेज पण दाखवत त्याला.
तर चला जाऊ आपण. पण लवकर जाऊ, लवकर जरा आराम करून लवकर निघायला भेटतं ना. जरा लवकर पोचू तेवढा आराम करायला भेटतो. पुराणा कोण सांगेल.
अरे के बोलता रे.
अरे मुंबऱ्यान पोचला अजून बंटी काय दिसत नाही का रे गोट्या? कुठं भातागले काय दिसत नाही.
तर मित्रांनो यांचं म्हणणं असं आहे का बंटी भारताचा. आता बंटी कोण आहे मला पण नाही माहिती, त्यांचा पण मित्र आहे. हे कोण बंटी रा?
ये बोलता है मैं चालीस लाख रुपए तेरा सेम बना के दे रहा हूँ, तो तुम दस लाख रुपए ज्यादा देके तो उसको क्यों देंगे?
तर चला मित्रांनो आपण आता पोहोचलो दुपारच्या विश्रांती स्थानावर.
सीधी सी
आता वाजले बारा, जाम लवकर पोहोचलो तसा. आता जेवून मस्त थोडासा आराम करत झोपायचा, त्यानंतर निघायचा.
पीठ पीठ जेवू आता.
आणि दुपारचा विश्रांतीचं स्थान पण आमचं जरा कमी केले अंतर. तर दुस-, पहिल्या दिवशी आपला संध्याकाळी किंवा दुसऱ्या दिवशी आमची वाट लागणार आहे चालून चालून. तर चला तर आता काय बोलतो काय लोड घेऊ, पेटपूजा करू आणि तुम्हाला भेटू.
बाय.
तर कंटिन्यू राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन चॅनल आहे आपला आणि शंभर लाईक आपले कंप्लीट करायचे ना आपल्या पहिले ब्लॉग मध्ये. तुम्हाला स्टार्टिंगला बोललेलो, आता बोलतो. तर चला आता बंद करता पोहोचलो, नाही तर लोक शिवा देतील. तर चला गाईज आता जेवून घेतो आम्ही, जेवल्यावर भेटतो तुम्हाला. हे, हे सगळी सगळ्यांना गाय झाली जेवायची, बघा लाईन लावली. तर चला मित्रांनो आता वाजले दुपारचे तीन आणि दुपारच्या जेवणानंतर आम्ही पुन्हा एकदा आमच्या प्रवासाला सुरुवात केलेली आहे. तर चला निघताव. जाम झोपायला झोपू नाही झाले, झोपून आवाज कोणचा राग आला? याला बंटीचा राग आले, जेवायला बसलेला तर त्याला पाणी दिला नाही. अरे तो सांगतो मी त्याच्या बोलणार नाही. अरे आपण काय बारीक आहो का, आपण आता मोठं झालो ना. अरे जरा याला सांगून सांगून वैतागलो, लवकर चल लवकर चल. अरे जसा फोन आला तसा धावत निघाला. ए बाबा कोणता फोन आले?
बघ अशी हिला पण घे ना, हिला पण घे ना.
हो हो ब्लॉग मध्ये आहे ना सगळ्या गोष्टी भाई. कट नाही करणार, कट नाही करणार मी.
येऊन दे ना, येऊन दे ब्लॉग मध्ये.
तू काय करतो पालखीला चालताना कोणत्याशी बोलतो सगळ्या लोकांना बघायला भेटेल.
युट्यूबला दाखव ना.
बघा ना, बिलकुल ना घाबरतच नाही, घाबरतच नाही बिलकुल भाई.
तू युट्यूबला दाखवणार आहे. असू दे भाऊ, हे बघ पाणी जाऊ, हे पाणी.
तर मित्रांनो, आता आम्ही शिंदवाड्यावर बघतो. दरवर्षी आमची वस्ती इथं असतं या मंदिरात, पण हे वेळी चेंज झालते.
दुपारी जेवणाची व्यवस्था
इथं असतं, या वर्षी चेंज झाले, जवळ होती म्हणून आम्हाला जाम टाइम होता आला.
पाटणार आमच्या मध्ये.
आठ तरी वाजतील, आठ नऊ वाजतील जायला आम्हाला. बेकार वाटणार आहे.
हार नाही मानणार मी पोहोचतो.
हा, टेम्पो भाऊ भाऊ गाणी बोल, एक गाणी बोल ना.
गाणी बोल, गाणी बोल, गाणी बोल.
नाही, बोल ना, नाही बोल बोल, युट्यूबला टाकायचं आहे, बोल ना.
नाही नाही, आता आता व्हिडिओ चालू आहे.
नाही नाही, तू बोल. तर मित्रांनो, पोरा दहा दहा मिनिटांनी निंबू सरबत सोडा थंडा घेतात प्यायला. सगळे पोरांची कॅपॅसिटी संपले. अजून अकरा किलोमीटर जायचं आहे आम्हाला. जायला मला दिली, मला वाटला याने घेतला नाही, तूच माझा भाव आहे.
दोन्यांचा आहे ना म्हणून.
कारल्याची एकवीरा आहे माझी.
तीन नंबरचं की रे
तर गाईज बघा, आता आम्ही थांबलो जिओचे कॅफे मध्ये. कॅफेची कॉफीची वाट बघतो, कोल्ड कॉफी. नाही कुठली घेतली?
कॅपिचिनो, कॅपिचिनो
काय खावला बोलतोय.
खावला.
आणि मी पहिल्या दिवशी काला भरला, सनस्क्रीन आणली नाही जतीननी म्हणून काला भरलो मी.
मी घेतले
आणले पण ती बॅगेन होती.
क्रीम रोल.
कुठं आहे
ये बॅगेन
ठीक आहे.
का रे गाडवा?
काय
सनस्क्रीन दिली नाही तुम्ही?
जतीन, तुला कान पडू का मी?
आता काला पडशील, पडलेच काला जाऊ.
उद्या द्या, उद्या आपल्या मला उद्या घेणार नाही फ्रेश वॉश.
उद्या उद्या.
माझ्या औषध लावताय फ्रेश फ्रेश वॉश मी घ्यायला लागेल तुझ्या.
आहे बघ.
तुझे पण आहे का? आहे ना, टेन्शन नाही रे.
हो, आपल्याला यायचं
याला आला परत फोन.
हॅलो,
कॅपिचिनो झाली ना
कुठं कुठं आहो आपण?
दाखव ना.
कॅपिचिनो, जाणार कॅपिचिनो झाली ना.
हे बघ. हॅलो, हे कुठे जाऊ ना तुझं नको नको.
गाईज हीच का? हो, गुड गुड बेटा.
हे बा, एक एक फ्री भेटले. किंवा एक एक फ्री.
अरे कशी भेटले रे?
एक एक फ्री नाही ती.
गाईज आमच्या कॉप्या पण झालेल्या आहेत. थांब चांगलं या काय आहे हे, भलती झाली, गडबड झाली अख्खा.
मांडी जाम झाली बा, जिम जाम झाली माझी.
काय आणले?
ए किती पैसे आले बरं आपलं?
भांडे घासायला आहे का? भांडे घासायला
हा का? याला पुढच्या वर्षी कॅन्सल. भावा तू पुढच्या वर्षी येऊ नको. तर गाईज एकदम बकवास निघली काय त्यांची कॅफे मध्ये बसून थांबतो, त्यांची कॉफी एकदम बकवास होती.
नाही रे,
होती का नाही?
होती होती.
चला रे. तर गाईज आम्हाला इथं सहा किलोमीटर आहे जायला, पाच किलोमीटर आहे जायला, अजून इथं बसले अजून तिथंच खाते.
दोन मिनिटात.
आरामान जाऊ ना, काय काय आपल्याला अख्खी रात आहे. अरे काय दाखवलं रे भेटून घ्या.
चला मग आता निघतो आम्ही. तर मित्रांनो, आता फक्त दोन किलोमीटर राहिले आमचा आणि आपल्या आजच्या दिवसाचा शेवट होईल. पाय दुखायला लागले थोडं थोडं. आणि आमचा किरण भाऊ पूर्णपणे नॉक झालेला आहे. <laughs> नॉक झाले तो. हे बघ भाई, बघ नवीन पोरा बघ कवरी चालताना बघ, बारीक बारीक.
हे बघ भाव आलो बघ भाऊ.
गेम ओव्हर झाले याची. दोन किलोमीटर नाही, तीन, सॉरी तीन किलोमीटर खराच, ओनली तीन.
सॉरी तीन.
तर चला मग आपण जाऊ आता, फक्त तीन किलोमीटर आहे. जोश आला आमच्या अंगात.
भाऊ आमची
आणि भाऊ पाण्याची सोय करत लावले. Thank you बघा, फुल इज्जत तुला समाजमध्ये.
पालखी.
तर चला मित्रांनो, अशा तऱ्हेने आपला ठिकाण आलेला आहे. आणि आता आपण आप- पहिल्या दिवसाच्या ब्लॉगचा एंड करतो. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपलं शंभर लाईकचं टार्गेट आहे, तो नक्की कंप्लीट करा. तर चला, बाय बाय, गुड नाईट. दर्शनाला म्हणू नका नका, दर्शनाला म्हणू नका नका, चला दर्शनाला म्हणू नका नका, ते माझी नका. अरे डोंगरावर पडलाय दुकान, आई माझी झोल्यावर घेतय झोका.